निर्भीड, निपक्ष व रोखठोक माध्यम Aapla Sahyadri News, आवाज जनहिताचा.
सुरुर गावात धावजी पाटील यांच्यावर अपशब्द वापरल्याच्या कारणाने जाहीर निषेध मोर्चा काढण्यात आला. सचिन देवराम चव्हाण महाराज जुन्नर जे स्वामी समर्थांची गादी चालवतात त्यांनी काही दिवसापूर्वी यूट्यूबवर एक व्हिडिओ टाकत धावजी पाटील यांच्यावर अपशब्द वापरत धावजी पाटील हे चेडा आहे वगैरे असे शब्द वापरले होते. त्याच्या निषेधात आज सातारा जवळील सुरूर गावात जिथे धावजी पाटील यांची समाधी आहे त्या गावात आज धावजी पाटील यांच्या भक्तांनी जाहीर निषेध केला. तसेच सर्व भक्तांनी एकत्र येऊन भुईज (वाई) पोलीस स्टेशनमध्ये निवेदन देत सदर महाराजांवर कार्यवाही करण्याचे पत्र देखील दिले. सदर घटनेमुळे धावजी पाटील यांच्या भक्तांच्या भावनेला ठेच पोहोचली असून वातावरण तापले असल्याचे चित्र आज सुरूर या ठिकाणी दिसून आले. सदर निषेधार्थ मोर्चामध्ये धावजी पाटील यांचा अपमान झाल्याने धावजी पाटील यांचे वंशज आशिष अरविंद चव्हाण ही यावेळी उपस्थित होते. तसेच धावजी भक्त करण भाऊ जाधव, शंकर बागल, किशोर बागल, अनिकेत बागल, पुजारी सोनू बागल, आशिष बागल, प्रदीप बागल, धावजी भक्त अक्षय भिसे, धावजी भक्त सुशांत दादा मायणी, चैतन्य बागल, मयूर बागल, अमोल बागल, दत्तात्रय बागल, सचिन बागल, आदित्य कोमटे, नागेशदादा अघोरी, सुशांत जाधव, विनायक पवार, निखिल फडके, सिद्धार्थनाथ अघोरी यांनी सहभाग घेत सदर घटनेचा जाहीर निषेध केला.